हल्लीच्या धकाधकीच्या जीवनात सर्वांनाच थकवा, सांधेदुखी अशा अनेक शारीरिक व्याधी सुरू झालेल्या आहेत किंवा तक्रारी ऐकू येत आहे. आणि हे सर्व का होत आहे तर प्रोटीनची कमतरता. तर त्यासाठी आपण आज घरच्या घरी बनवतोय protein powder. तर त्यासाठी मी शंभर ग्रॅम मखाने घेतले, पन्नास ग्रॅम डाळ्या किंवा फुटाणे घेतलेले आहेत, पन्नास ग्रॅम बदाम घेतले आहे, तीस ग्रॅम काजू घेतले आहे, तीस ग्रॅम सर्व मिक्स सीड्स घेतलेले आहेत, दहा ग्रॅम तीळ घेतले, दहा ग्रॅम जवस, तीस ग्रॅम अक्रोड घेतले आहे आणि पन्नास ग्रॅम आपण पिस्ता घेतलेले आहे आणि दहा बारा वेलची घेतले. आता हे सर्व साहित्य आपण एक एक करून गॅसवर भाजून घेणार आहोत पॅनमध्ये. तर हे भाजून का घ्यायचे आहे, कारण यातला आपल्याला ओलावा आहे तो जावा, मॉइश्चर यातलं जावं म्हणून, आणि आपली protein powder जास्त दिवस टिकावी म्हणून. तर आपण सुरुवातीला बदाम भाजून घेतले. तर बदाममध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे, व्हिटॅमिन ई, फॉस्फरस, आयर्न आहे आणि काजू काजूमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात झिंक, मॅग्नेशियम आहे. तर हे जे स आपण जे साहित्य घेत आहोत, सर्व ड्रायफ्रूट्स घेत आहोत, यामध्ये भरपूर पोषण मूल्य आहेत आणि याचे जे फायदे आहेत ते तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहेत. अक्रोड यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात ओम ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आहे, फायबर आहे, झिंक आहे, मॅग्नेशियम आहे. आता हे सर्व आपण मंद आचेवर आपल्याला रोस्ट करून घ्यायचं आहे. यामध्ये दहा बारा वेलच्यासुद्धा घालून घेतल्या आहे, त्यासुद्धा आपण भाजून घेऊ. सर्व साहित्य आपण भाजून घेतलेलं आहे. आता ते एका ताटामध्ये काढून घेऊ. आता यामध्ये आपण जर सर्व सीड्स घेतले आहे त्या सीड्ससुद्धा भाजून घेणार आहोत. तर यामध्ये आपण सूर्यफूल घेतलं आहे. सूर्यफूलमध्ये पण सुद्धा भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, आयर्न असतं, व्हिटॅमिन ई असतं, मिनरल्स असतं. आपण यामध्ये फ्लॅक्सीड घेतलं आहे. फ्लॅक्सीडमध्ये ओमेगा थ्री असतं आणि जे बॉल बॅड को कोलेस्ट्रॉल असतं ते यामध्ये आपलं कमी करता येतं. केसांचे आरोग्यासाठी खूप मदत होते. तसेच सुर सर्व सीड्स आपण घेतले आहे त्या सर्व आरोग्यासाठी फायदेशीर आहे. आता आपण मखानेसुद्धा भाजून घेऊ. मखानेसुद्धा जोपर्यंत याचं हाताने आपल्याला क्रश करता येत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मखाण्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात फायबर आहे, लोह आहे, आयर्न आहे. हे सुद्धा आपण आता भाजून घेतलं आहे. यामध्ये आता आपण फुटाणे घेतले ते सुद्धा भाजून घेऊ. फुटाणे भाजलेलेच असतात पण आपण हलकेसे असे भाजून घेणार आहोत. यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं, फायबर असतं आणि जे वजन कमी करणार आहे त्यांच्यासाठी तर खूप फायदेशीर आहे.
सर्व साहित्य आपण भाजून घेतलेलं आहे आणि थंड झाल्यावर आपण आता हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. अशा प्रकारे एक एक करून सर्व साहित्य आपण प्लस मोडवर फिरवून घेणार आहोत. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. लक्षात ठेवा, पूर्ण गार झाल्यानंतरच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपली protein powder तयार झाली आहे. आता हे स्वच्छ अशा कोरड्या झालेल्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. ही protein powder आपण एक महिनाभर सहज टिकू शकते किंवा फ्रीजमध्ये दोन ते तीन महिने सहज टिकते. तर ही protein powder अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या उपयोगी होईल आणि सगळ्यांच्या आरोग्याच्या तक्रारी या प्रोटीन पावडरने नक्कीच दूर होतील. तर protein powder आपण सकाळी किंवा संध्याकाळी घेऊ शकतो. तर protein powder तुम्ही गरम दुधामध्ये घेऊ शकता, थंड दुधामध्ये घेऊ शकता. थंड दुधामध्ये जर घेतलं तर यामध्ये तुम्ही मध घालू शकता आणि जर तुम्हाला गोड हवं असेल तर यामध्ये थोडीशी खडीसाखर घालू शकता किंवा खारक्याची पावडर घालू शकता किंवा स्मूदीमध्ये तुम्ही याचा वापर करू शकता. अशा प्रकारे तुम्ही नक्कीच प्रोटीन पावडरचा नक्कीच उपयोग करा आपल्या आहारामध्ये आणि आपल्या तब्येतीची काळजी घ्या. आणि नक्की हे protein powder घरच्या घरी बनवून बघा आणि आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. अशाच साध्या सोप्या रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.